Welcome to Mumbai Goa highway.
आज मी चाललोय मार्लेश्वरला.
एकाच ठिकाणी दोन चित्र बघायला मिळतात. याला असं ओपन करणार, त्या व्हिडिओला नऊ million views. Mumbai Goa highway तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. वाव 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 वाव. मुंबईकरांनो, आता गणपतीमध्ये गावी येत आहे ना, मुंबई गोवा हायवेने येत असाल तर तुम्हाला हा असा रस्ता मिळणार आहे. यो बघा, नेक्स्ट टाइम जेव्हा मी मार्लेश्वरला येईन तेव्हा या तर माझ्याकडे ड्रोन असेल किंवा बाईक. ड्रोन नाही आहे पण बाईक आहे. मक्खन बघताय कसं साचलं एका एका ठिकाणी. मगाशी गेलो तेव्हा एवढं पाणी नव्हतं आणि आता बघा या दोनशे सत्तर किलोमीटरच्या प्रवासामध्ये आपल्याला पेट्रोल लागलंय.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराज. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललोय मार्लेश्वरला. परत काय चाललंय सगळं मी motovlog सांगतो, कारण आता ना पावसाचं एकदम खतरनाक वातावरण झालंय. कसले ढग आले बघा. सो पाऊस सुरू होण्याच्या अगोदर पूर्ण पॅक होतो आणि नंतर सगळं बोलत बोलत जाऊया, कारण एकशे तीस किलोमीटर जायचंय, एकशे तीस किलोमीटर यायचंय.
ओके, हर हर महादेव. प्रॉब्लेम काय माहिती आहे, पावसामुळे मी भिजू शकतो कारण आता सगळं घातले तर आहे, मात्र ही जी पॅन्ट आहे ना, या पॅन्टीच्या बरोबर सेंटर इथून सगळं पाणी आतमध्ये जातं. त्यासाठी मी एक जुगाड केलाय, तो म्हणजे प्लास्टिक पिशवी कुठे ठेवली. आता काय करणार माहिती आहे, मोठा पाऊस आला की याला असं ओपन करणार आणि अशी घालणार इकडे. वेळ झाली आहे एक्झॅक्टली नऊ चाळीस. कसलं वातावरण झालं यार पावसाचं, एकदम खतरनाक. हा सगळा जर पाऊस पडला तर आज इकडे पूर येणार आहे. पूर म्हणजे इकडे म्हणजे नद्यांना सगळीकडे पाणी येणार आहे. अँगल वगैरे सगळं सेट आहे. सो आता इथून फक्त जायचंय, थांबायचंय एका ठिकाणी, ते म्हणजे पेट्रोल घालण्यासाठी. गाडीची टाकी एकदम फुल करणार आहे, कारण एकशे तीस किलोमीटर जायचं, एकशे तीस किलोमीटर, दोनशे साठ किलोमीटर आपला आजचा प्रवास असणार आहे. वातावरण एकदम खतरनाक आहे भाई, वातावरण एक नंबर. म्हणजे मला असंच वातावरण पाहिजे होतं मार्लेश्वरला जाण्यासाठी, कारण काय आहे ना, मार्लेश्वराचे जे डोंगर आहेत त्या डोंगरातून जे पाणी वाहतं धबधब्याच्या स्वरूपात, ते सगळं मला बघायचंय, तो सीन मला बघायचा आहे. त्यासाठी मी परत चाललोय मार्लेश्वरला, कारण लास्ट टाइम जेव्हा मार्लेश्वरला गेलेलो तेव्हा उन्हाळा होता आणि आता आहे पावसाळा. आपल्या महाराष्ट्रात एकाच ठिकाणी दोन चित्र बघायला मिळतात. पहिलं चित्र म्हणजे उन्हाळ्यातलं चित्र जे एकदम सुखं सुखं असतं, आणि दुसरं म्हणजे पावसातलं. आणि पावसातलं चित्र म्हणजे काय असतं आणि कसं असतं ते तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाहीये. त्यामुळे मला पावसातला मार्लेश्वर बघायचा होता आणि श्रावण सुद्धा आहे म्हटल्यानंतर महादेवाचं दर्शन अनिवार्य आहे, अनिवार्य. भाई खतरनाक म्हणजे खतरनाक पावसाला सुरुवात झालेली आहे. जुगाड केलाय मी रेनकोटमध्ये पाणी येऊ नये म्हणून, रेन पॅन्टमध्ये पाणी येऊ नये म्हणून. तो जुगाड माझा आता सक्सेसफुल व्हायला पाहिजे बस. इथे करूया पहिला खर्च, खर्च खर्च. नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेली आहेत. बरोबर गाडीमध्ये आठ लिटर पेट्रोल बसलं, बरोबर आठ लिटर. आज तर भाई पाऊस ना एकदम कहर करतोय, कहर. कसला पाऊस पडतोय यार, एक नंबर. आता काय तो पडून घेऊ दे, तिथे गेल्याच्या नंतर थोडासा एक दोन तासासाठी जाऊ दे. काय ना, जेव्हा आपण व्हिडिओ बनवतो, व्हिडिओला रिस्पॉन्स तेव्हाच मिळतो जेव्हा लोक तुमचा व्हिडिओ लाईक आणि कमेंट करतात. आणि माझं असं पण नाही आहे की भाई मी एकदम थर्ड क्लास व्हिडिओ बनवतोय, चांगले व्हिडिओ बनवतोय, काहीशी चांगली क्वालिटी पण आहे व्हिडिओची माझ्या. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे, लोकांना जो मीठ मसाला पाहिजे असतो ना, किंवा मोठ्या मोठ्या गाड्या ज्या पाहिजे असतात बघायला, ते काय मी दाखवू शकत नाही भाई, मीठ मसाला पण मारू शकत नाही. किंवा आजकाल जे चाललंय, एक चांगली मुलगी व्हिडिओमध्ये आणायची आणि मुलगी म्हटल्यानंतर सगळे पोरं तुटून पडतात भाई, पण आपल्याकडे तसं काहीच नाही आहे. पण ना हे व्हिडिओ वगैरे बघून एखादी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणात जाऊन वगैरे मी माझं एन्जॉय करतोय. कालच ना मित्राने मला एक रील दाखवली, त्या क्रिएटरचं नाव मी सांगत नाही आणि मला माहिती नाही, फक्त त्याने असं दाखवलं मला त्याच्या मोबाईलमध्ये, हा बघ हा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये असे असे हात केले, फक्त दोन तीन असे मूव्ह केले, त्या व्हिडिओला नऊ मिलियन व्ह्यूज. आणि आपला तो जे के व्ही एवढ्या चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ दाखवतोय, एवढा चांगल्या क्वालिटीचे रील असतात त्याचे, इन्फॉर्मेशनच्या रील रील असतात, आणि त्याच्या व्हिडिओला के मध्ये व्ह्यूज आहेत, के मध्ये. It's okay, ज्याचं त्याचं नशीब, आपलं आपण बघूया है ना. टोलगेटला किती वेळ दाखवणार ना मी. <laughs> मला वाटतं हे टोलगेट सगळे चालू करण्याच्या मार्गावर आहेत, कारण टोलगेटच्या आजूबाजूला जे बांधकाम असतं ते बांधकाम करण्याचं काम चालू आहे. एक तर आमचा हा हायवे होत नाहीये, मात्र टोलगेटांचं काम एकदम फास्ट होतंय. हा समोरचा नजारा बघताय, धुका आहे की तो पाऊस पडतोय समजत नाहीये. तो आहे पाऊस जो की आता आपल्याला भेटणार आहे. या अशा वातावरणामध्ये ना मस्त अशी एक जागा मिळायला पाहिजे, ज्या जागेवरून समोरचा नजारा, समोरचा सीन खूप सुंदर दिसला पाहिजे, आणि तो सीन बघत बघत गरमागरम चहा आणि कांदा भजी, आहा स्वर्गच भाई. हा जो पाऊस पडतोय ना, हा पाऊस एवढा खतरनाक वाटतोय, कारण काय माहिती आहे, हे जे थेंब पडतात ना, हे थेंब हातावर जेव्हा पडतात तेव्हा अक्षरशः चुरचुरतं, म्हणजे एवढा एकदम डेंजर पाऊस पडतोय इकडे, कंटिन्यू पाऊस पडतोय कंटिन्यू. मध्ये हलकं असं असं वातावरण झालं ना ओपन असं, तेव्हा त्या भागामध्ये खूप भारी वाटलेलं, मात्र आता इकडे पुढे कंटिन्यू पाऊस आहे continue. Welcome to Mumbai Goa highway. पुढे गेल्यानंतर याच्यापेक्षा खराब रस्ता मिळणार आहे. यो हाय आमचा मुंबई गोवा हायवे. ॲक्च्युली मागे टॉप बॉक्स लावलाय ना, त्यामुळे या खड्ड्यांमधून गाडी फास्ट नेता येत नाहीये. आहा हा, काय तो रस्ता आणि काय ते. मला एक प्रश्न पडलाय, गेल्या दोन तीन वर्षापासून प्रश्न पडलाय की इथली स्थानिक लोक शांत का बसलीत, हा रस्ता होत का नाहीये? यार एक नंबर दिसतोय आपला तिरंगा, यार एक नंबर. तिरंगा पूर्ण भिजलाय तरी सुद्धा काय फडकतोय यार, एक नंबर. मुंबई गोवा हायवे तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. अशा या सुंदर अप्रतिम अशा रस्त्यावर तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही नोंद करायला विसरू नका. हे बघा इथे रायडरचा ग्रुप आहे. कुठे गेले रायडर्स? आतमध्ये बसलेत. गणपती येतात बाबा, गणपती फक्त दहा दिवसावर आहेत आणि मार्केट थोडंफार आता सजायला लागलेलं आहे. गणपती आले ना की मार्केटमध्ये बघण्यासारखं असतं सगळं. Go slow, working in progress, work in progress, working काय कसली खडी आहे बघा. शो पहिला हा रस्ता होता वरचा, आता तो बंद केलाय आणि खालून रस्ता केलाय. आता खालचा रस्ता बनवतायत. वर्क इन प्रोग्रेस, वर्षानुवर्ष. Mumbai Goa highway, wow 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 wow. <laughs> एक नंबर यार, असा हायवे मिळणं म्हणजे भारी काम. <laughs> तर मुंबईकरांनो, आता गणपतीमध्ये गावी येत आहे ना, मुंबई गोवा हायवेने येत असाल तर तुम्हाला हा असा रस्ता मिळणार आहे. यो बघा, जरा सावकाशच या, कारण मगाशी माझ्या मागून एक स्विफ्ट गाडी येत होती फुल स्पीडमध्ये. त्याला वाटलं पुढे पण रस्ता तसाच असणार आहे, कारण वाटत होतं तसं होतं की बाबा रस्ता फुल चांगला आहे. पण नंतर अचानक जेव्हा असा बेकार रस्ता मिळाला ना, त्याने जो ब्रेक मारला, ग्यारा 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 एकदम घास पडतच गेला. अकरा वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि मी आलोय पालीमध्ये. राईट साईडला हा जो रस्ता बघताय ना, हा जातो कोल्हापूर आणि हा इथून एक शॉर्टकट रस्ता आहे. म्हणजे लास्ट टाइम मी याच रस्त्याने गेलेलो आणि त्यानंतर परत एक लेफ्ट मारलेला आणि मग तो गावागावाचा रस्ता गेलेला डायरेक्ट तिकडे मार्लेश्वरला. सो आता मी त्या रस्त्याने जात नाही, आपण इथून जाऊयात, कारण हा इकडचा रस्ता जो आहे ना खूप चांगला आहे. काय फालतूगिरी आहे यार, काय फालतूगिरी आहे. या रस्त्याला आणायचंच होतं हायवेला, तर मग मला रस्ता का दाखवला गुगलने? फुकटचं माझं दहा पंधरा रुपयाचं पेट्रोल गेलं. Nonsense Google. तर हा जो रस्ता जातो ना आपल्या लेफ्ट साईडचा, हा राहतो रत्नागिरीला. रायगड इथून एकशे त्र्याऐंशी किलोमीटर आहे, जयगड किल्ला त्रेचाळीस किलोमीटर आहे, गणपती एकतीस किलोमीटर आहे आणि अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे मार्लेश्वर. या साईडला बघता इकडे ना फक्त मळबट आहे, पावसाचं वातावरण झालंय, मात्र इकडे पाऊस नाहीये. सब कुछ गिला हो गया रे बाबा. हॉटेल वृंदावन. इकडे काय बांधतायत हे नक्की काय आहे? टोलगेट तर नाहीये, हायवे कंट्रोल असं काहीतरी आहे ना. च्या मायला यांच्या आणि या रस्त्याच्या. हो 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 हो. ही कामं मात्र यांची बरोबर होतात फटाफट. नदीला पाणी एकदम खतरनाक आलंय, लाल लाल भडक पाणी आहे, जास्त पण नाही पण ते लाल पाणी असल्यामुळे जरासं खतरनाक वाटतंय. आपल्याला इथून घ्यायचं आहे राईट, एकदम हा जो राईट दिसतो, ही लोक जी येत आहेत ना, इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. ओके, तर वेळ झाली आहे बारा वाजून तेरा मिनिटं आणि इथून मार्लेश्वर आहे त्रेचाळीस किलोमीटर. Let's go. Marleshwar इथून राईट आहे वीस किलोमीटर, पुणे दोनशे अडुसष्ट, कोल्हापूर एकशे दोन. तो आपल्याला घ्यायचा आहे इथून राईट. या पावसात ना कुठे काय समजत नाही आणि वेळ झाली आहे बारा वाजून एकोणपन्नास. मला असं वाटतंय रेनकोटमध्ये पाणी गेलंय, म्हणजे मला मी पूर्ण भिजलोय आतमध्ये आणि त्यासोबत माझा गोप्रो पण थोडासा भिजलाय असं वाटतंय. ते आता नंतर जेव्हा मी बॅटरी चेंज करणार ना तेव्हाच बघतो. कोल्हापूर सरळ, साखरपा सरळ, मार्लेश्वर इथून लेफ्ट. जस्ट दोन मिनिटं इथे थांबलेलो कारण गोप्रोची बॅटरी पूर्णपणे संपलेली. येताना ना मध्येच एक मार्लेश्वराचं मंदिर दिसतं, ते तुम्हाला आता जाताना दाखवतो. लास्ट टाइम जेव्हा मी मार्लेश्वरला आलेलो तेव्हा इथेच उभा राहिलेलो आणि म्हटलेलं नेक्स्ट टाइम जेव्हा मी मार्लेश्वरला येईन तेव्हा या तर माझ्याकडे ड्रोन असेल किंवा बाईक.
ड्रोन नाही आहे पण बाईक आहे. आणि मार्लेश्वर तिकडे आहे त्या डोंगरात. फक्त कोल्हापूर शहाऐंशी किलोमीटर. यार पावसाला झाली सुरुवात. मार्लेश्वर एकदम तुडुंब भरलंय, तुडुंब. तर एवढ्या गाड्या म्हणजे गर्दी कमी नसणार आहे. दहा रुपये, दहा रुपये. धन्यवाद. मार्लेश्वर. ओ कबूतर कबूतर जा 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 कबूतर जा. फायनली एक वाजून तेहतीस मिनिटांनी मी पोहोचलोय मार्लेश्वरला.
Insta three sixty माझा. ओके, धन्यवाद. जबरदस्त आहे. झुणका आहे, ठेचा आहे, लोणचं आहे, लाल चटणी आहे, कांदा आणि दोन भाकरी. आणि आपला कॅमेरा पण भिजला यार.
दादा धन्यवाद, आभारी, तुमच्यामुळे काम झालं माझं. गर्दी प्रचंड होती आणि आता ती कमी झालेली आहे. इथला हा रस्ता का करत नाहीत ही लोक? ओके, तर एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो ती म्हणजे माझं नशीब आज खूप म्हणजे खूप म्हणजे खूप चांगलं आहे. कारण जेव्हा मी गेलो ना तेव्हा प्रचंड गर्दी होती. एवढी गर्दी होती ना की व्यवस्थित चालता येत नव्हतं, एकमेकांचे शोल्डर एकमेकांवर आठवत होते, एवढी गर्दी होती. आणि नंतर ना थोडंसं मी जेव्हा खाली गेलो, तो खाली एक पॉईंट आहे, एकही माणूस तिथे नव्हता. एक दोन मध्ये मध्ये यायचे पण लगेच निघून जायचे. म्हणजे मला हवं तसं व्यवस्थित ते सगळं बघता आलं. दुसरं, जेव्हा मी मार्लेश्वराचं दर्शन घेण्यासाठी वर आलो ना तेव्हा एकही माणूस लाईन मध्ये नव्हता. संपूर्ण गर्दी फाकलेली, सगळी ते फोटो वगैरे काढत होते. आणि मला व्यवस्थित आतमध्ये जाऊन व्यवस्थित हवं तसं मार्लेश्वराचं दर्शन घेता आलं. मजा आली यार, एक नंबर. अरे बापरे, पाणी बघा किती आलंय. मगाशी गेलो तेव्हा एवढं पाणी नव्हतं आणि आता बघा कसलं पाणी वाहतंय यार, एक नंबर. हे सगळं पाणी मार्लेश्वराचं आहे, म्हणजे तिकडून जे पाणी वाहतं ना, जे वॉटरफॉलचं, ते सगळं पाणी हे असं वाहत आहे. आणि हे आहे ते मंदिर मार्लेश्वरचं. जेव्हा तुम्हाला मार्लेश्वरला यायचं या मार्लेश्वरला, तर मॅप टाकलात ना तर मॅपमध्ये ते मार्लेश्वराचं ठिकाण नाही दाखवत, तो रस्ता दाखवत नाही. मात्र हे मार्लेश्वराचं जे मंदिर आहे ना, या मंदिराला तुम्ही जर टॅप केलात ना तर इथपर्यंत रस्ता दाखवतो गुगल. सुंदर असा हा रस्ता आपला संपलेला आहे, मक्खन रस्ता संपलेला आहे आणि सुपर मक्खन रस्ता चालू झालेला आहे. हा आहे सुपर मक्खन. आणि मध्ये मध्ये हे जे खड्डे दिसत आहेत यात आहे सुपर मक्खन. ओके, हे एक इथे मंदिर आहे, दत्त मंदिर. दत्त मंदिराच्या एक्झॅक्ट समोर तिथे एक मंदिर आहे, म्हणजे जंगलात एक असं मंदिर दिसतं, कळस दिसतो. आणि या कळसाच्याच बाजूला थोडंसं पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो, एक सुंदर असा वॉटरफॉल दिसतो एक्झॅक्टली समोर.
मक्खन बघताय कसं साचलं एका एका ठिकाणी. <laughs> यो मुंबई गोवा हायवे यो. <laughs> लेफ्ट साईडला नदी वाहते, कुठली नदी आहे माहिती नाही, मात्र पाणी बघा केवढं लाल लाल भडक झालंय. त्याचा अर्थ काय, तर दिवसभर जो पाऊस लागतोय ना त्या पावसाने सगळ्या नद्यांना पाणी आणलंय. ओके, वेळ झाली आहे सहा वाजून एकावन्न मिनिटं. I love Jambhalgaon. जांभळगावमध्ये आलोय आणि आता पेट्रोल टाकायची गरज आहे. आता मी जांभळगाव येथे पेट्रोल टाकलं, बरोबर आठ लिटर पॉईंट सहा असं काहीतरी ते पेट्रोल बसलं. आपण आठ लिटर धरूयात. आणि टोटल डिस्टन्सचा विचार केलात ना तर दोनशे सत्तर बघूयात, कारण दोनशे साठ किलोमीटर म्हणजे एकशे तीस किलोमीटर जायला आणि एकशे तीस किलोमीटर यायला. हे कुठे जेव्हा पहिलं जे मार्लेश्वराचं मंदिर मिळतं ना मोठं, ते त्या मंदिरापर्यंतच मॅप दाखवतो. म्हणजे घराकडून त्या मंदिरापर्यंत एकशे तीस किलोमीटर आणि तिथून पुढे आपण मोठा मोठी तिथून चार किलोमीटर आहे पुढे त्या गेटपासून, आणि अलीकडे एक एक किलोमीटर धरूया म्हणजे पाच, म्हणजे टोटल धरूया आपण जायला एकशे पस्तीस किलोमीटर आणि यायला एकशे पस्तीस किलोमीटर, म्हणजे दोनशे सत्तर किलोमीटरचा आपला प्रवास होता. आणि या दोनशे सत्तर किलोमीटरच्या प्रवासामध्ये आपल्याला पेट्रोल लागलंय टोटल नऊ किलोमीटर, न सॉरी नऊ किलोमीटर नाही, नऊ लिटर पेट्रोल लागलं.
ओके, तर मंडळी गाडीच्या बाबतीत सांगायचं झालं ना तर गाडी एक नंबर आहे. गाडीचा जो परफॉर्मन्स आहे ना एक नंबर, म्हणजे लय मला भरपूर आवडला. आणि महत्वाचं म्हणजे गाडी जेव्हा तापते, गरम होते ना, तेव्हा गाडी एकदम स्मूथ होते यार. म्हणजे एकशे दहा पर्यंत तरी ना काही काही फील होत नाही, व्हायब्रेशन वगैरे, मस्त एकदम स्मूथ चालते. फक्त आपला रस्ताच खराब असल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो सीटमुळे, कारण सीटमध्ये जे कुशन आहे ना ते कमी आहे, कारण मी लोअर सीट लावून घेतले. बाकी गाडी ओव्हरऑल एक नंबर भाई, एक नंबर, मजा आली. तो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.